आता या पाण्यात ट्राय करतो.
आता बघ बरं का साऊ. पिकू काय करतोय?
काय बबल फुलवतोय.
फुलं बरं. ई वा, छान आहे ना?
हा पप्पा, एकदम छोटा बबल नाही पाहिजे, मोठा बबल पाहिजे नाही.
ये बबल मोठा झाला पाहिजे असं.
हा हा
आता तो मोठा बबल कसा करणार आहे?
हा माझ्याकडे आयडिया आहे.
काय आयडिया आहे?
मला माहिती.
हा खूप मोठा झाला पाहिजे का?
हा
हम्म चल ट्राय करायचं का आपण?
हा
आपण ट्राय करू की मोठा बबल बनला पाहिजे. हा बघू, मी एकदा फुकून दाखवतोय बघ.
हा
तू खालचं पकडून ठेव.
आधी करायच्या आधी दांडी.
व्हेरी गुड. काय खातोय पोंका? हम्म. हे बबल ठीक आहे ना? हे बघा बघा, हा बघा कुठं चालला बघा बघा. अगं D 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 D.
पप्पा
हा याच्यापेक्षा मोठा झाला पाहिजे का? हा ठीक आहे, चला.
हा एक मोठा मोठा
त्याच्यासाठी ना काही आपल्याला वस्तू बनवावं लागेल
वस्तू आपल्याकडे आहे.
आहे का?
हा
चला आपण मोठा बबल बनवू. चला चला
काय तिकडे
चला. तर मित्रांनो, याच्यापासून मोठे बबल नाही बनत आहे. तर पिकूचं म्हणणं होतं की बाबा मोठा बबल बनला पाहिजे, बरोबर आहे ना?
माझं आहे ना हे.
हा हे तुझं आहे. तर आता मोठा बबल बनवायचा आहे ना, तर मोठा बबल बनवण्यासाठी ना आता आम्ही काही गोष्टी आणलेल्या आहेत, तर ते आम्ही ट्राय करणार आहे.
हा
बघू काय काय बघू मला.
हे हे छोटस.
इथे ग्लिसरीन आहे, इथे विम आहे, लिक्विड सोप म्हणतात याला.
पप्पा मला काय म्हणता मला पप्पा मला हे काय म्हणता?
हे याला विम म्हणतात, विम.
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती?
मला मी तर पाहिलं बी नाही.
बरं ठीक ठीक आहे. आपल्याला काय काय लागणार आहे? पाणी लागणार आहे, हे ग्लिसरीन लागणार आहे, विम लागणार आहे आणि गुलाबजाम असतो ना, गुलाबजामचा पाक लागणार आहे, म्हणजे त्याची चासणी म्हणतो ना पाक, तर ते पण लागणार आहे.
हा मला माहिती.
तर गुलाबजामची गुलाबजामचा पाक पण लागणार होता आपल्याला, म्हणजे चासणी म्हणतात त्याला. तर आपण डायरेक्ट गुलाबजामच आणलेले.
मला नाही
तर आता हे गुलाबजाम एक जातोय, दोन भेटलेले होते आपल्याला. तर याच्यामधला एक जातोय सावला. व्हेरी गुड. अकर मोठा गदडे खाऊन घे. Very good. आणि दुसरा जातोय पिकूला. पिकू तुला नाही खायचा का? थोडासा खा ना.
नको म्हणू, नको म्हणू.
नको? नक्की मी खाऊ मग?
हा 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 नको.
हा नक्की? तुला नको? साव तुला आवडला? एक मी खातोय मग. हम्म थोडा खायचं, छान एकदम.
नको नको नको.
मला नको.
जाऊ दे, मीच खाऊन घेतो.
आता नको मला.
चालेल, चल बस. तर आता इथं आम्ही काय काय घेतलेलं माहिती का? बकेट आहे, ग्लिसरीन आहे, विम आहे आणि गुलाबजामचा पाक म्हणजे चासणी म्हणतात त्याला, ते घेतलेलं आहे.
हे हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, मी माझं आहे.
ओके ठीक आहे, चल.
हे सावलीचं आहे, सावलीचं आहे.
हो ठीक आहे ठीक आहे, चला.
तुमचं कोणचं आहे?
पाणी पण लागणार आहे आपल्याला, पाणी पण आणलेलं आहे.
हे माझं दोन आहे.
चल ते टाका त्याच्यामध्ये.
कशात हे?
ते ते नाही टाकायचं आधी, आधी हे टाक साव त्याचे याच्या अंदाजे.
तुम्ही आधी हे बोलले होते ना,
बरं ठीक आहे, पहिले हे टाक, विम टाक पहिले, टाक याच्यामध्ये विम.
मला वास येऊ राहिले.
विम टाकलेलं आहे,
मस्त वास येऊ राहिलाय वास.
मस्त वास आहे.
हा ह्याच्यातून हे टाकू काय आता?
हा, मस्त वाटली.
बस बस
बस बस बाबा, बस.
बस का?
अजून नाही ना.
ए नको नको, बस झालं.
ए, बस बस बस.
बबल आता विम टाकलेलं आहे तर ग्लिसरीन टाक पिकू.
अजून तर मी- हे आहे थोडे अजून टाकते.
काय ते त्याला काय म्हणतात?
ग्लिसरीन ग्लिसरीन टाक दिया.
ग्लिसरीन.
मोठा खर्च मोकळ.
हो पुरा खतम हो गया,
थांब अजून थोडस थांब, आधी हालून घेऊ ना थोडस.
संपलाय ना, झालंय ना, मिक्स केलंय ना.
हा केलं मी. पाणी आहे.
आता हे ना थोडस आता हे टाकायचं, थांबा.
मी टाकेन, मी टाक.
हे नको ते, थांब मी टाकतो ते याच्याने टाकलं.
थांबे.
थांब पिकू. आता हे ना आपल्याला पाक टाकायचं आहे,
पात काय पात काय पात शिकवतो आपण काय पात शिकवतो आपण.
पात पात छी.
हम्म.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
मी टाकन तवा.
आता ठीक आहे, आता आहे ना, आता पाणी पण टाकू आता याच्यामध्ये, थोडस थोडंसंच पाणी टाकायचं बरं का.
हा हा थोडं थोडं पप्पा बस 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 बस.
बस का?
आम्ही टाका ना थोडंसं. बस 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 बस.
बस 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 बस. आता त्याला आहे ना मिक्स करावं लागेल व्यवस्थित बरं का.
मी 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 मी
तुम्ही थांबा, त्यांना असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर आपण हे टाकायचे हे. तर मला हे लावून घे ना पप्पा, हे लावून घे ना तर मला.
हम्म
तर मला हे घेईन ना.
हो हो,
ठीक आहे ठीक आहे, तर सगळं दाबून देते.
वो नहीं डालने का इसमें, तुम ठहरो दो मिनट,
चलो
अभी ट्राई करते, अभी हुआ तो ठीक है.
अजून ही दांडी, ही दांडी, ही दांडी असं बबल बोलायचं तर फेकायचं असं.
आता ट्राय करणार आहे आम्ही.
हे बाई दांडी असं फेकायचं तो बबल. हे बाई ही दांडी बनवली, ही दांडी असं असं बबल बनवून दुधून जात बबल
चला चला चला, वरती जावं लागेल आता.
वरती आपल्याला.
तर आता आम्ही जाणार आहे टेरेसवरती आणि बघणार आहे बबल मोठा बनतोय का नाही.
हे
ते नका घेऊ,
हा, मी मी काय घालू?
चला चला चला.
मी हे घालू का?
तर मित्रांनो आता आपण हे हे सर्व लिक्विड बनवलेलं आहे. आता इथे साऊ पण आहे, पिकू पण आहे. आता आपण बघू बलून बनतोय का नाही मोठा. बबल बबल बनेगा क्या?
हा हा बनेगा.
बनेगा.
हा
ठीक आहे, आता ट्राय करू आपण बरं का.
पटकन या.
रेडी का?
आले, आले. हो, सुटले. हो, हो, हो,
ए साऊ हे सांडवशील
दिली ती टाकली.
याला आहे ना, याच्यापासून बाजूला लांब सरका, सरक बाजूला, बाजूला सरका. अरे यार ते तुटून जातंय.
ते बोलत होते तुम्हाला ते तुटूनच आहे. आमचं चांद गेला खाली. चांद गेला खाली.
अरे इथे ये बाना ना ना आपलं.
अरे चांद फुलाचा राहिलाय. आता हलवून घ्या. मुंग्या, मुंग्या, मुंग्या.
हा आता बनेल बरं का. सरक थांबा बरं का, आता आता बनेल बरं का.
आता बनवून, आता बनवून, आता बनवून.
चल वन टू थ्री.
Go!
अरे यार नाही बनत आहे.
नाही, मला पाहिजे नाही. मला येतं बरोबर. भात छान नाही. अरे बाबा मला येतं बरोबर. मला बी येतं बरोबर. आता लास्ट होऊन जाईल, पटकन करा आता. आता इथं इथं झोपणं पडेल. इथं झोप. मला येतं बाबा बरोबर.
हे ठेवा, हे ठेवा. मित्रांनो त्याच्याने काय, त्या याच्याने काय होत नाही. तर आता आपण आहे ना हाताने ट्राय करून बघू बरं का. हाताने हाताने मी ट्राय करू.
हा ताई काय कसं करायचं असं सगळं सोपंच होईल. तर माझ्याकडे ते असं होतं, ते ते असं शिकायचं, फक्त तो एकच बबन निघलायचा. पप्पा माझ्याकडे तुम्ही ते आणलं होतं ना ते खिचायचं, त्याच्यात बनत होत.
बनला बनला. थांब हा थांब, हाताने करा असं. हा हा असं कर पिकू आहे बघा.
आणि मला नाही येत. मला काही बनायचं तू निघलाय.
अरे यार माझा लय आहे त्याला, त्याला पाणी कमी झालंय माझा अंदाज.
माझा अंदाज आहे
पाणी पाहिजे त्याला, पाणी.
का मी तुम्हाला बोलत होते.
आता पाणी टाकून बघू थोडस.
हा थोडस पाणी टाका. पाणी मी तेव्हा घेऊ का?
बस बस बस, थांबा थांबा थांबा, तुम्ही हात नका लावू सारखा तुम्ही. ए पिकू काही पण करू नको, हात धू.
हा आमचं झालं.
सर थांब दोन मिनिटं, मला ट्राय करू दे. ई, आता याच्याने ट्राय करू. थांबा,
हा, येत नाही, येत नाही आता. आता येत नाही. हे बघ.
पाणी टाकल्यावरती ते होईल. थांबा थांबा,
थांबा थोडा वेळ. पप्पा थांबा एक मिनिट.
याच्याने ट्राय, याच्याने मोठा बलून बनवण्याचा ट्राय करू आता.
आता मोठं फुल आपण. असं म्हणजे होतं पप्पा.
होतंय होतंय, थांब.
कोणते पप्पा खरंच ना.
हा सर का. अरे यार ते फुटून जातोय.
हा, त्याला असं असं हसून लगा. तुम्हाला बोलत होत तेच झालं पप्पा.
अरे यार का बरं फुटतोय ते? त्याच्यातच फुटून जातोय ते.
काय ते माझं काय राहिले. साबण साबण एकदम साबण.
त्याच्याने नाही सक्सेस होते. आता आपण हाताने हाताने आपण ट्राय करू.
तुम्हाला होऊ दे.
थांबा, हे बघा असं
मला नाही येत पप्पा.
<laughs> किती मोठा झाला आता ना. आता बघा बरं का, आता बघा, वन टू.
मला
अरे यार,
पप्पा मला पण
हा हे बघ, हे बघ, असं कर, हा असं कर, असं कर, हा असं जॉईंट कर. ए सावधान मोठा झाला ना. हा असं कर, हा असं थोडंच खोल. हा
मला नाही आलं बाबा. मला झाले, मला झाले, मला झाले, ये! मला माझ्या हाताचं साबण.
हे बघ किती मोठं होते बघ. थांब ना साऊ, बनू दे ना ते. ए पिकू, हे बघ,
आम्हाला नाही येते.
हा हे बघ असं कर, थांब.
काय आहे नाही.
हे बघ केलं का? हा असं कर. हा हे बघ, हे बघ, सावनी काढा ना.
मामा!
हे बघ किती मोठा बनला होता ना. हा परत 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 हे बघ. अरे यार थांब, हे बघ आता बघ बर का. हा वन टू थ्री गो. हा परत परत आता परत बर का.
एकदम चांगला दिसू राहिला एकदम.
ए चलो परत.
पळायचा.
चला हा वन टू थ्री गो. अरे तुम्ही, अरे त्याला बनवू दे ना, थांब ना साव दोन मिनिटं थांब ना, त्याला बनवू दे ना, त्याला मोठा बनवू. थांब आपण एकदम मोठा बनवू तुम्ही थांब.
मला काय झालं?
ए, ए.
आता या पाण्यात काय करतो?
आता बघ बर कसा हो. अरे यार, अरे यार, यार.
मला एक खा.
हा. अरे यार, का बरं नाही बनत ते? ए, ते नको घेऊ, ठेवू दे.
आता बोलते ना पप्पा, मग मग मला
पडला होता ना. चला परत.
पप्पा, मला काय नाही, कसं करायचं?
हे बघ, असं कर. हा हा, केलं का? हा हा, हे बघ असं.
हे केलं.
तू खूप डार्क बनवतो, एवढं डार्क नाही पाहिजे ते. हा, हे बघ असं घे. हा, हे बघ, परत बनव ना. One two three. थांबा ना, त्याला बनवू द्या ना. तुम्ही तुम्ही फोडू तुम्ही फोडू नका. ए, साव सर, साव थांब. हा, चलो चलो, वन टू थ्री गो.
आई बाबा,
अरे यार, आता बनलाच नाही. चलो. ये, ये, बघा, बघा, बघा. परत आता बरं का. आता मी लय मोठा होणार आहे. सावडीला नाही म्हणजे.
नाही झालं. माझा माझा
हे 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 बनवूनच नाही देऊ राहिलं तर काय करणार आता? काय काय ठीक आहे.
आता
चलो, इधर आओ, इधर आओ, तुमको दिखा दो. चलो. ये यार, साव सर, थांब. हा, थांबा. आता बघा. हा, चला, वन टू थ्री. हे बघ, थांब साव.
पाणी
हा, चलो, आता आता बनेल बघा, आता बनेल बघा. हे बघ, हे बघ.
छोटे छोटे मला राहिले. छोटे नाव राहिले पप्पा, छोटे तुटता नाहीये.
अरे यार, थांब थांब, तू सरक बाजूला. आता बघा बरं का, आता सगळे बघत राहा, आता बघत राहा. One two three.
Go go.
अरे यार, आता बनत नाही.
जमतच नाही तुम्हाला.
आता मला जमल बघ. अरे यार.
आधी पाणी पाणी गेले गेले, तुला पाणी गेले लागले.
चल चला, bye bye.
Bye bye.
Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
चला.